नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. तर शहात्तर कोटी शेतकऱ्यांना तसेच शहात्तर कोटी वर्ग मंजूर झालेल्या पीक विमाबाबत ही महत्त्वाची बातमी असणार आहे. तर digital vaibhav यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, ए टू झेड व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. तर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही दुसऱ्या टप्प्यातील पीक विमा रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांच्या विरोधात जाणाऱ्या निर्णयाचा विरोध आहे, मात्र शेतकऱ्यांच्या हिताकरता राज्यात आलेल्या निर्णयाचे स्वागत आहे ठरणारे. राज्य सरकारद्वारे शेताच्या हिताकरिता घेतलेल्या निर्णयामुळे शेतकरी समाजामध्ये समाधान व्यक्त होत आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी बीड जिल्ह्यातील सत्याऐंशी तालुक्यातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के आगाऊ पीक विमा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय सर्व शेतकऱ्यांसाठी स्वागतार्ह, त्यामुळे शेतकऱ्यांना आता मोठा जिल्हा जिल्हा म्हणून ओळखला जाणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वाची बातमी आली. आता पीक विमा लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. त्यानुसार बातमीत आलेल्या पीक विमा आगामीनुसार दुस दुसरा टप्पा म्हणजे एक लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर शहात्तर कोटी वर्ग गेलेले असे सुद्धा न्यूजमधून देण्यात आलेले. त्यामुळे ही बातमी कुठल्या कुठल्या तालुक्याला आहे हे तुम्हाला दिसतच असेल, अंबाजोगाई, आष्टी, बीड असे विदर्भ. त्यानुसार मागील काही दिवसापासून राज्यामध्ये मुसळधार पाऊस चालू झाल्याने संपूर्ण राज्यामध्ये दुष्काळग्रस्त परिस्थिती निर्माण झाली. यामध्ये अनेक जिल्ह्यात पिकांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आता ही क्रॉप इन्शुरन्स पीक विमा जाहीर करण्याबद्दल जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी पीक विमा कंपन्यांना आगाऊ पीक विमा वाटपाची सूचनाही दिलेल्या आहेत. त्यानुसार जिल्हा सत्याऐंशी तालुक्यामधील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के आगाऊ पीक विमा देण्यात येणार आहे. त्यामुळे आता लवकरच शेतकऱ्यांना त्यांच्या ए टू झेड पीक विमाबाबत योग्य ते उत्तर देण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हितासाठी घेतलेला निर्णय आहे, परंतु शेतकऱ्यांच्या विकासाकरिता राज्याचा विकास अवलंबून असतो. महाराष्ट्र राज्यामधील पासष्ट टक्के उत्पन्नाची उपजीविका शेतीवरती अवलंबून आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करणे आणि त्यांचे अत्यंत गरजेचे ठरणार आहे. त्यामुळे पीक विमा सारख्या योजनेमुळे शेतकऱ्यांना नुकसानीतून बाहेर पडण्यास मोठी मदत होऊ शकते. अशा या महत्त्वाच्या निर्णयामुळे शेतकऱ्या आर्थिकदृष्ट्या समृद्ध होईल. असा महत्त्वाचा व्हिडिओ होता. सर्व राज्यातील सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.